क्रमांक या मैदानाचा अडोतीस सुटला आणि अडोतीस मध्ये सुंदर अशा लढत चालू झाली. एक गाडी बाहेर गेली, दुसरी गाडी बाद झाली, चार जण पाहत आहेत. सुंदर अशा लढत चालू आहे. अरे मागे लक्ष द्या, मागे घ्या, एकोणचाळीस लावून घ्या. अडोतीस पळतोय या मैदानाचा. सुंदर अशा गाड्या पाहत आहेत. अलीकडे पिंट्या, पलीकडे बाजी, लढत लढत झाली. गट क्रमांक अडोतीसचा निकाल, अडोतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मायाका प्रसन्न अनिकेत अनिल म्हात्रे नांदिवली डोंबिवली, संजय शेठ घाडगे निडळ यांचा रायफल पाला डावीला आणि उजवीला पाला अंशु अनंत भिंगारकर विचुंबे पनवेल यांचा पिंट्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. वैभव पाटील आपण स्टेजकडे या.
आता सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी पिंट्या ग्रुप विचुंबे पनवेल यांचा आदत किंग रायफल आणि जोंट्याबाई म्हात्रे, जगू पाटील सेठ सुरते, संदेश पाटील यांच्याकडून या ठिकाणी.